हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जवळ हरतालिका येत आहे आणि हरतालिकेच्या दिवशी ही कथा सर्वांनी ऐकावी, सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आपण हरतालिकेची कथा. तर एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरती हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलास आणि त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलं ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडांची फल कळी पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, विष्णूला द्यावी, ते तिचा योग्य पती आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आला. त्यांना ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पिल्ल्यानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या पित्यानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. का उपाय करावा? आता मी काय करू? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्ट पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलीस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेला होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्या त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा वि विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलेलं.
इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्यास पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू हकीकत सांगितली. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका असे म्हणतात. तर आपण या हरतालिकेच्या दिवशी पूजा कशी करावी, तर पूजेसाठी तुम्हाला साहित्य मी सांगितलेलंच आहे, एक व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये पूजा कशी करायची, साहित्य कोणते काय काय असायला हवे ते सर्व सांगितलं आहे. त्याच्यासाठी जागा कशी हवा हवी आहे, तर ती जागा पवित्र, स्वच्छ, छान मस्त चौरंग मांडून किंवा पाट मांडून तुम्ही ती पूजा मांडू शकतात. केळीचे खांब लावावे, त्याच्यानंतर फोटो किंवा मूर्ती तिथं स्थापित करावी, ती पूजा मांडावी, मनोभावे तिथं पूजा करून सर्व पूजापत्री व्हावी. त्याच्यानंतर तो उपवास पूर्ण करावा. त्या उपवासाच्या दिवशी फळ फळावर खावं, त्याच्याशिवाय दूध याच्याशिवाय दुसरं कोणतंही सेवन करू नाही, कारण की ह्या उपवासाला दुसरं काहीही चालत नाही. त्याच्यानंतर तुम्ही विस त्या सर्व विसर्जन करावं पूजेचं, त्याच्यानंतर उपवास सोडावा, ह्या सर्व विधी पूजा कराव्यात आणि हे आपल्याला हा उपवास लागू पडावा, प्राप्त व्हावा यासाठी हा उपवास केला जातो. खास करून महिला आणि कुमारिका, आपल्या महिला आपला तोच पती आपल्याला प्रत्येक जन्मोजन्मी मिळावा याच्यासाठी करतात. कुमारिका चांगला वर मिळावा याच्यासाठी करतात हा उपवास. आणि हा उपवास मनोभावे केल्याने आपल्याला जे हवं ते मिळतं, कारण की सर्व उपवासांमधला हा उपवास सर्वश्रेष्ठ आहे. तर अशी आहे आपल्या हरतालिकेची कहाणी. ही कथा सर्वांनीच ऐकावी.